शेरपूर पंचायत समितीच्या अठ्ठावीस गटांसाठी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास प्रांताधिकारी डॉ शरद मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार महेंद्र माणी यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालयात विशेष सभा घेण्यात आली यात शेरपूर पंचायत समितीच्या अठ्ठावीस गटांसाठी तहसील कार्यालयात आरक्षण जाहीर करण्यात आले त्यात अनुसूचित जातीसाठी एक गट अनुसूचित जमातीसाठी सोळा गट इतर मागास प्रवर्गासाठी सात गट आणि सर्वसाधारण गटासाठी चार गट निश्चित करण्यात आले असून निश्चित करण्यात आलेल्या आरक्षणापैकी पन्नास टक्के आरक्षणानुसार पंचायत समिती गटात अनुसूचित जातीसाठी अहिल्यापूर गटात महिला आरक्षण अनुसूचित जमातीसाठी सोळा गटांचे आरक्षण त्यात कोडीद बोराडी न्यू बोराडी उमरदा सांगवी वाघाडी वाडी बुद्रुक हिसाडे यांच्यासह महिलांसाठी फत्तेपूर पळासनेर खंबाळे आंबे रोहिणी दहिवड हाडाखेड आणि जडोद या गटांचा समावेश आहे तर इतर मागास प्रवर्गासाठी थाळनेर अजनाड भाटपुरा गटांसह महिला गटांसाठी विखरण बुद्रुक तरहाडी तत शिंगावे करवंद यांचे आरक्षण जाहीर करण्यात आले आणि सर्वसाधारण गटात होळ या गटासाठी महिला आरक्षण करण्यात आले असून आर्थे खुर्द वनावल जातोडा या चार गटांचा खुल्या गटात समावेश करण्यात आलाय यावेळी नायब तहसीलदार पंकज मगर लिपिक सागर सोनावणे आणि राजकीय पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते